उभा राहे सांभाळी, तर कधी मा पुढे उभा राहतो, कधी पाठीमागे उभा राहतो. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे. ज्यावेळेस महाराज भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, उद्या मी निष्पांडवी पृथ्वी करणार, बरोबर की नाही? भारतीय युद्धाचे दहा दिवस पूर्ण झाले, त्यावेळेस जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कौरव खपल्या गेले होते, म्हणजे मारले गेले होते. तर दुर्योधनाने सांगितलं, तुमच्यासारखे सरसेनापती असताना अजून पांडवाकडचा सैनिक मेला नाही, आमच्याकडे चाळीस भाऊ धरतीत पडले, मीठ आमचं खातान पांडवाचं कल्याण इच्छिता, काही मिठाला जागा. शाण्या माणसाला महाराज असं खोचक बोललं की लय लागतं ते अंतकरणाला. दुर्योधना पुढे बोलू नको, उद्या निष्पांडवी पृथ्वी करणार. दुर्योधनाला एवढा आनंद वाटला, कारण ही भीष्म प्रतिज्ञा आहे. जो पठ्ठ्या बापा करता ब्रह्मचारी राहिला होता तो शंभर टक्के महाराज उद्या निष्पांडवी पृथ्वी करणार, ही प्रतिज्ञा होती महाराज. उड्या मारतच गेला हरणासारखा. हा हा म्हणता महाराज ती बातमी पांडवाला कळाली. भीष्माचार्याची प्रतिज्ञा, आपली प्रतिज्ञा वेगळी. कीर्तनामध्ये ऐकतो, दारू गांजा मत पियो और अक्कल गुंग हो जाती है, तिथंच पुडी काढताय आणि तिकडे फेकून देत आहे, आणि कीर्तन संपलं की पडद्याच्या पलीकडून गेलं की घेऊन टाकतंय. विठाला कीर्तनात ऐकताना पडद्याच्या बाहेर पुडी फेकताय, घालीन लोटांगण मोकळं पटांगण पाहतय आणि ती पुडी उचलतय आणि घरी निघून जातय. विठाला विठाला. आपली प्रतिज्ञा महाराज त्यावेळेस केलेली असते, त्यावेळेसच मोडलेली असते, पण ही भीष्म प्रतिज्ञा होती. पांडवाच्याही लक्षात आलं की महाराज उद्या उद्याचा सूर्य आपण पाहू शकत नाही. सहा वाजता युद्ध संपलं, धर्मयुद्ध होतं ते. पाचही पांडव वेगवेगळ्या रावटीमध्ये झोपणारे आज एका रावटीत आले आणि भजन करायला सुरुवात केली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण गोविंद हरे हे नाथ
नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेवा.
रात्री बारा वाजले. अरे उद्या काय आराम करा म्हणले, उद्या लढायला जायचं आणि तुम्ही खुशाल भजन करत बसले. म्हणले आज एकादशी नाही, सोमवार नाही, गुरुवार नाही, आज कसलं भजन?
आपलं वार पाहून भजन असते. उगाच शुक्रवारी नाही एखाद्या दिवशी शनिवारी म्हणा त्याला चला भजनाला, ते म्हणते आज कसं काय बुवा सोमवार नाही, मग आता शनिवारी काय भजन केलं तर उलटे होतील का तिथे? आपलं भजन वार पाहून असतंय बारा. तसं त्यांचं भजन नाही म्हणले आज सोमवार नाही गुरुवार नाही, कसलं भजन चाललंय. सगळ्या पांडवांनी सांगितलं देवा आता नको फिरकी घेऊ, तारीशी तरी तारी मारीशी अथवा दुरी तरी, तुला माहिती त्यांना सुद्धा बुद्धी देणारा तूच आहेस बरं का बुद्धिदाता, करू दे आम्हाला भजन, आमच्या भजनात विक्षेप करू नको. भजने विक्षेप तेची पै मरण. भजनात जर विक्षेप झाला तर महाराज चांगल्या भजनाला मरणापेक्षा जास्त दुःख होतं. असं म्हणतात बा तानसेन नावाचा भक्त होता, गायक होता दरबारामध्ये, त्यांनी जर दीपराग गायले तर दिवे लागायचे आणि आम्ही कोणताही राग गाऊ दे असलेले दिवे फुटतात. विठाला तसं महाराज त्यांना भजनात नका विक्षेप करू, तारायचं तर तारा, कारण उद्याचा हा देह भजनाकरता शिल्लकच राहणार नाही. उद्या महाराज उद्याचा सूर्य आम्ही पाहू शकत नाही, भीष्माने प्रतिज्ञा केलेली आहे. आणि म्हणून महाराज देवाने काय विचार केला का आता काय करावं बा, भक्तावर संकट आलंय. म्हणून महाराज द्रौपदीकडे निघाले. का द्रौपदीकडे निघाले? कारण देवाच्या जवळ सगळे खाते आहेत बरं का. त्यांनी विचार केला की जवळजवळ दहा दिवस झाले, बेचाळीस कौरव खपल्या गेले, चाळीस ते बेचाळीस, दुर्योधन अजून का वाचला त्याचं कारण देवाने शोधलं. रोज त्यांची पत्नी भानुमती नावाची जी पत्नी होती ना, ती बरोबर तीन साडेतीन वाजता जर भीष्माचार्य उठले आणि एकदा का महाराज मुद्रा लावून एकदा समाधी अवस्थेत बसले की चार साडेचारच्या दरम्यान यायची आणि दर्शन घ्यायची. आणि त्या समाधी अवस्थेमध्ये कंकणाचा आवाज आला की भीष्माचार्य म्हणायचे सौभाग्यवती भव. जर तिने आशीर्वाद घेतला आणि जर दहा दिवस दुर्योधन गेला नाही, तोच आशीर्वाद जर माझ्या द्रौपदी करता मिळून मिळवून घेतला तर माझे पांडव मारण्याची काय ताकद आहे. मग काय केलं महाराज, द्रौपदी भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेला आपल्या याला गेले, हस्तिनापूरला गेले आणि द्रौपदीला महाराज रात्री तीन साडेतीन वाजता रथामध्ये बसवलं आणि तीन वाजता बरोबर महाराज तिथे आले. द्रौपदी साडेचार वाजता येते, ते यांनी तीन वाजता तिथं साडेतीन वाजता महाराज उठले आणि भीममुद्रा लावून बसले. आणि महाराज त्या दुर्योधनाच्या पत्नीच्या अगोदर द्रौपदीला विनंती केली, आता माझा देवपणा तुझ्या हातात आहे आणि तुझं सौभाग्याचं कुंकू राखायचं तुझ्या हातात आहे, तिथं गेलो बोलू नको म्हटले. आता महाराज साडेतीन वाजलेत, महाराज समाधी अवस्थे भावावस्थेमध्ये गेले. जायचं आणि फक्त खाली वाकायचं ना कंकणाचा आवाज करायचा. अजूनही बघा त्या माईला गेले का डोकं नाही ठेवत. त्यांनी सगळ्यांनी द्रौपदीचा महाराज तो आदर्श घेतलेला आहे. असा कंकणाचा आवाज करायचा आणि तेवढा आशीर्वाद मिळून घ्यायचा, माझ्या करता एवढं कार्य करायचं तर माझे भक्त वाचतील. द्रौपदीला महाराज दुर्योधनाच्या पत्नीच्या अगोदर भानुमतीच्या अगोदर पाठवलं. भीष्माचार्याला वाटलं रोजच्या सारखी भानुमतीच आली काय, आणि महाराज त्या द्रौपदीलाच आशीर्वाद देऊन टाकला, सौभाग्यवती भव. आशीर्वाद मिळाल्यानंतर द्रौपदी म्हणते, पितामह कालची प्रतिज्ञा खरी की आजचा आशीर्वाद खरा?
आणि मग महाराज भाव समाधीमध्ये गेलेले दरदरून रोमा रोमातून घाम निघाला. आणि मग तू इथे कशी? द्रौपदीचा आवाज ओळखला, भाव समाधी मोडली. द्रौपदी विचारलं तू इथे कशी? काय नाही म्हणले, मी माझ्या गड्याबरोबर आले. अरे माझं संरक्षण करणारा महाराज सरसेनापती मी, अकरा क्षणी सेना माझं संरक्षण करते, मुंगी सुद्धा माझ्या रावटीपर्यंत येऊ शकणार नाही. सरसेनापती जर गेला तर महाराज मावळ्यांचा धीर खाचला. विश्वासराव गेले पानिपतच्या युद्धात तर महाराज तिथं सुद्धा आपल्या मराठ्यांचा हा नाही महाराज यश मिळालेलं, हातातून आलेलं यश निघून गेलं. लक्षात घ्या, सरसेनापती महत्वाचा असतो. मी सरसेनापती माझ्या रावटीपर्यंत मुंगी सुद्धा येऊ शकत नाही, अकरा क्षणी सेना माझं रक्षण करते म्हणले. ज्या अर्थी हा डबा इथं दिसतोय ना त्या अर्थी भगवान श्रीकृष्ण परमात्मा इंजिन कुठं तरी इकडं असेल. आलं लक्षात? आणि म्हणले कुठे तुझा गडी तो दाखव. अहो देवानी अंगावर घोंगडी घेतली कुणी पाहू नये म्हणून, आणि द्रौपदीच्या चपला डोक्यावर घेतल्या. आपण जर असतो तर कुठंतरी बगलात किंवा पेपरमध्ये गुंडाळून ठेवल्यास त्या बाजूला, पण देवानी द्रौपदीच्या चपला डोक्यावर घेतल्या आणि भगवान परमात्म्याच्या समोर भीष्माचार्य आल्यानंतर धाय मोकलून रडायला लागले, देवा अरे किती भक्ताची काळजी घेतो श्री. आणि मग द्रौपदीला सांगितलं तुझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे ना, कालची प्रतिज्ञा खरी का आजचा आशीर्वाद खरा. तर द्रौपदी ऐक म्हणले तुझ्या प्रश्नाचं उत्तर. अरे तुझ्या चपलाची एवढी काळजी ते डोक्यावर घेऊन उभं राहिले तर तुझ्या सौभाग्याची किती काळजी असेल. कालची प्रतिज्ञाही खरी नाही आणि आजचा आशीर्वादही खरी नाही. या बाबाला जे करायचे तेच खरं आहे. विठाला
विठाला विठाला विठाला.
भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. ज्यावेळेस महाराज त्यांच्या द्रौपदीच्या पाठीमागे उभा राहिला रावटीत पाठवून, देव उभा मागे पुढे उगवे कोडे संकट, गोविंद द्वारका वासिन कृष्ण गोपी जनप्रिया. भर सभेमध्ये महाराज ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं, आलं लक्षात, त्यावेळेस सगळ्याकडे पाहिलं कोणी कामाला आलं नाही. शेवटी भगवान परमात्म्याकडे वर हात करून गोविंद द्वारका वासिन कृष्ण गोपी जनप्रिया कौरवे परिभूता माम किन्न जानाशी केशव हे नाथ रमानाथ व्रजनाथार्ती नाशनम असं म्हटलं बरोबर महाराज त्वरा झाली गरुडा टाकेले मागे द्रौपदीच्या लागे नारायण कौरवी पांचाळी सभे माझी आणली.
वस्त्र वस्त्र कशी झाली बाहुले, वस्त्र वस्त्र कशी झाली बाहुले.